नाशिक आणि ज्येष्ठ नेते छगन भुजबळ ही दोन नावं काही दिवसांपासून जरा जास्तच चर्चेत आहेत. कारण लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. यावेळीच्या लोकसभा निवडणुकीमुळे राजकारणाला एका वेगळ्या ठिकाणी जाऊन पोहोचवले आहे. छगन भुजबळ नाशिक लोकसभेसाठी इच्छुक होते, मात्र स्टँडिंग खासदार शिंदे गटाचा असल्यामुळे वाद चिघळला. शेवटी भुजबळांना नाईलाजाने माघार घ्यावी लागली. पण आता भुजबळ समता परिषदेच्या माध्यमातून महायुतीवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत असे म्हटले जात आहे. काय आहे हा घोळ तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, तुम्ही पाहताय लोकतंत्र. नाशिक हा लोकसभा मतदारसंघ काही दिवसांपासून चर्चेचा भाग ठरत आहे. या ठिकाणी शिंदे गटाचे स्टँडिंग खासदार हेमंत गोडसे आहेत. त्यानुसार हा मतदारसंघ महायुतीच्या शिंदे गटाला जाणार हे निश्चितच होते. मात्र महायुतीमध्ये सामील झालेला राष्ट्रवादी अजित पवार गटाने यावर दावा ठेकला. यामध्ये छगन भुजबळ इच्छुक आहेत असे समोर आले. मात्र आता भुजबळांनी माघार घेतली. खासदार हेमंत गोडसे यांना आपला रस्ता मोकळा झाल्याचे दिसत होते, परंतु समता परिषदेचे पदाधिकारी यांनी हा मुद्दा हातात घेतल्याचे दिसत आहे. आता तुम्ही म्हणाल की समता परिषद म्हणजे नक्की काय? एकोणीसशे ब्याण्णव साली भुजबळांनी शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांची माणसं एकत्र करण्यासाठी या समता परिषदेची स्थापना केली. या परिषदेद्वारे अनेक मागण्या सरकार पुढे मांडून ते पूर्ण करून घेत असायचे. याचं मुख्य उदाहरण म्हटलं तर एकोणीसशे त्र्याण्णव साली महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करण्याची मागणीही समता परिषदेनेच केली होती. आता स्थापनाच भुजबळांनी केली म्हटल्यावर या दोघांमध्ये काय संबंध आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. चर्चा अशी रंगली आज की भुजबळांनीच समता परिषदेचे महाराष्ट्रात पाच उमेदवार उभे केले, त्यापैकी एक नाशिकची जागा. यावर भुजबळांना प्रश्न विचारला असता ते म्हणाले, काही लोक आमचे ऐकणार आहेत, काही लोक ऐकणार नाही. अनेक घडामोडी झाल्या त्याचे प्रतिबिंब पडत असते. अनेक जण ऐकत आहेत आणि महायुतीचं काम करत आहेत. भुजबळांच्या या प्रतिक्रियेचा काय परिणाम होतोय हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हेमंत गोडसेंना याचा किती फटका बसेल आणि भुजबळ यांनीच हा डाव आखला असेल का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला लोकतंत्र चॅनल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.